इथं आपले दोन्ही साईजमध्ये जे आहेत ते वेफर्स अगदी छानपैकी तयार झालेले आहेत. एकदम कुरकुरीत असे हे वेफर्स झालेले आहेत. त्याच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल असे सर्व वेफर्स तयार करून घ्यावेत.
सर्वांना आवडतील असे कुरकुरीत असे वेफर्स आपण करूया. रेसिपी जर आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण हे वेफर्स कसे करायचे ते आपण पाहूया.
तर आजही आपण हे वेफर्स कच्च्या केळीपासून तयार करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी अशी कच्ची केळी घ्यावी, पिकलेली केळी न घेता अशी कच्ची केळी घ्यावी आणि आता ह्याच्यापासून आपण हे वेफर्स तयार करून घेणार आहोत.
आता ह्या केळीच्या वरची साल आपण काढून घेऊ. आता ही साल जी आहे ती कच्ची केळी असल्यामुळे हाताने निघत नाही, त्याच्यामुळे मग एखादी सुरी घ्यावी आणि आता ह्या सुरीने ही वरची साल जी आहे ती काढून घ्यावी. अशी सुरीने केळीची सर्व वरची साल जी आहे ती काढून घ्यावी.
अशीच मी सर्व सुरीने साल काढून घेणार आहे केळींवरची. आता इथे कढईमध्ये तेल चांगलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यावं. आता हे तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम लो मिडियम करून घ्यावी आणि आता अशा पद्धतीची एखादी वेफरची खिसणी घ्यावी. तुमच्याकडे जे अवेलेबल खिसणी असेल ते तुम्ही घेऊ शकता. असे सर्व वेफर्स पाडून घ्यावेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे वेफर्स तयार करू शकता, छोट्या मोठ्या आकारामध्ये. आपण दोन्ही पण साईजने हे वेफर्स तयार करून घेणार आहोत.
पाडले ना मी.
आता हे असे हलवून घ्यावेत वेफर्स आणि चांगले तळून घ्यावेत. गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवावी आणि हे सर्व वेफर्स जे आहेत ते चांगले तळून घ्यावेत. चांगले कुरकुरीत होईपर्यंत हे वेफर्स चांगले तळून घ्यावेत. आता हे वेफर्स टाकल्यानंतर असे हलवत राहावेत आणि गॅसच्या लो मिडियम फ्लेमवरती चांगले तळून घ्यावेत. जोपर्यंत हे वेफर्स चांगले कुरकुरीत असा आवाज येत नाही ह्याचा तोपर्यंत असे वेफर्स हे चांगले तळून घ्यावेत. कारण हे वेफर्स तळलेले लक्षात येत नाही, तर असा कुडूम कुडूम ह्याचा आवाज आला की समजायचं आपले हे वेफर्स जे आहेत ते केळीचे तयार झालेले आहेत. असे सर्व वेफर्स तयार करून घ्यावेत. आता हे तळलेले जे वेफर्स आहेत असा त्याचा आवाज आला की समजायचं आपले हे वेफर्स तयार झालेले आहेत.
आता हे तळलेले वेफर्स जे आहेत ते आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊ. त्याच्यातलं तेल चांगलं निथळून हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊ.
तर आता आपण उभ्या साईजमध्ये हे वेफर्स तयार करून घेऊ. थोड्या मोठ्या साईजमध्ये जर हवे असतील वेफर्स तर अशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता हे वेफर्स.
केलेले काप देखील आपण जे सुरुवातीला जे छोटे वेफर्स तळले तसेच हे देखील गॅसच्या लो मिडियम फ्लेमवरती चांगले तळून घ्यावेत. त्याचा कुरकुरीत असा आवाज येईपर्यंत हे वेफर्स चांगले तळून द्यावेत तेलात. असं हलवत राहावं म्हणजे एकाला एक चिटकत नाहीत. एकाला एक चिटकून न देता हे वेफर्स चांगले तयार करून घ्यावेत. जास्तही तेलामध्ये सोडू नये, नाहीतर मग एकाला एक चिटकले जातात. असे थोडे थोडे वेफर सोडूनच तेलामध्ये चांगले तळून घ्यावेत कुरकुरीत आवाज येईपर्यंत. हे वेफर्स देखील चांगलं ह्याच्यातलं तेल निथळून घ्यावं. आणि आता आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये काढून घेऊ. असे हे कुरकुरीत सर्व वेफर्स जे आहेत त्यातले दोन्ही तयार झालेले आहेत. आता ह्याला चवदार कसं बनवायचं ते आपण पाहूया. चवीला आपले वेफर्स खूप छान लागले पाहिजेत, तर त्याच्यासाठी काय करायचं, या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेत.
आता ह्या तळलेल्या वेफर्सवरती टाकू चवीनुसार मीठ.
आता मीठ टाकल्यानंतर हे सर्व वेफर्स असे चांगले मिक्स करून घ्या.
उपवासाला चालतील आणि चवीला पण छान लागतील असे आपले वेफर्स जे आहेत ते सॉल्टी या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता आपण हे थोडेसे तिखट वेफर्स बनवू. तर त्याच्यावरती प्रथम थोडंसं टाकू मीठ. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ह्याच्यावरती मी टाकणार आहे थोडीशी लाल मिर्च पावडर. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. तुम्हाला किती प्रमाणात तिखट हवं आहे तेवढ्या प्रमाणात ह्याच्यावरती तिखट टाकून घेऊ शकता.
त्याच्यामध्ये मीठ आणि लाल मिर्च पावडर टाकल्यानंतर हे वेफर्स असे चांगले मिक्स करून घ्या. सर्व साईडनी मिरची पावडर आणि मीठ लागलं पाहिजे.
तर इथं आपले तिखट वेफर्स जे आहेत ते तयार झालेले आहेत. हे देखील उपवासाला चालतील. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यावरती थोडासा चाट मसाला देखील टाकू शकता आणि ह्याची चव वाढवू शकता. तर इथं आपले हे तिखट आणि मीठ टाकून हे वेफर्स जे आहेत ते छानपैकी तयार झालेले आहेत. तर इथं आपले दोन्ही पद्धतीचे वेफर्स या ठिकाणी तयार झालेले आहेत. तिखट वेफर्स, सॉल्टी वेफर्स दोन्ही तयार झालेले आहेत. उपवासाला चालतील, सर्वांना आवडतील असे हे लहान मुलं देखील आवडीने खातील असे हे वेफर्स जे आहेत या ठिकाणी तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.